आपल्या इच्छेला बलवान करणारा संघ पाहिजे. पैलवान व्हायचे आहेत, मग चार मित्रांना पैलवानकीची आवड पाहिजे. अरे वा चांगले, आपण चार मिळून व्यायाम करू, याला म्हणतात संत संघ, एका विचाराची संगती. आपण चार जण एकत्रित आलो होतो, आपल्याला यू पी एस सी crack करायची. ग्रुप संत संघ. संत संघाचा अर्थ असा नाही की माळ घालून फिरणं असं नाही. तुमच्या विचाराचा ग्रुप तयार करा जी तुमची इच्छेला बळकट करील. हा फार महत्त्वाचा भाग. व्यापार करायचा आहे, चार माणसांनी एकत्र आलं पाहिजे. चला आम्ही तुला मदत करतो, सगळे मिळून व्यापार करू. अशी भारताची परिस्थिती नाही आहे, पण अभंगाचा अर्थ सांगतोय मी. तुम्ही ठरवा. मी ते मंदिर बांधायचं ठरवलं माऊलीचं, आणि खूप सोपं गणित आहे बरं का. आता नऊ बाई नऊचा दगड असतो, मग तीन बाई तीन जर बांधायचं असेल तर सत्तावीस दगडं लागतात. आणि त्याचा अर्थ असा होतो की सत्तावीस ठिकाणी जॉईंट येतो. जुने जे तुमचे वाडे आहेत ना, त्याचे दगडं चांगले आहेत, पण ते जे बीच मधलं जे मटेरियल असतं ना, बाइंडिंग मटेरियल म्हणतात त्याला, ते निखळल्यामुळं, ते माती गेल्यामुळं दगडं पडतात. आता दगडांना वर्ष लाख वर्षसुद्धा काही होऊ शकत नाहीत, दगडं येते. मग वाडा का पडतो? कारण की ते मधलं जे धरून ठेवणारं मटेरियल आहे, बाइंडिंग मटेरियल निघून जातं. मग जितकं मोठा दगड असेल बाइंडिंग मटेरियल तितकं कमी लागतं, आयुष्य तेवढं वाढतं. पंढरपूरचं जे मंदिर आहे त्याला बाराशे वर्ष झालेत, बाराशे किंवा तेराशे, किती अकराव्या शताब्दीतलं मंदिर आहे, तेराशे वर्ष झाले. अजून काही झाले का? त्याच्यापेक्षा डबल भगवानगडाचा दगड आहे, किती वर्ष टिकेल? कधी कल्पना करून पहा. पण माझा मुद्दा समजून घ्या. मग मी चर्चा केली की बाई सत्तावीस दगडं बसवण्यापेक्षा एक दगड बसू. आमचे आर्किटेक्ट म्हणले लय भारी, अतिशय सुंदर महाराज, जितका जॉईंट कमी तितकं मंदिराचं आयुष्य मोठं. आमचं ठरलं एकच दगड बसवायचा तीन बाय तीनचा, आणि आलो आम्ही. भगवानगडावर चर्चा झाली आमच्या महाराज लोकात लोकात असं असं ठरलं तीन बाय तीनचा. जेवढे माझ्या जवळचे होते ना, आणणार कुठून? अरे तुला काय टेन्शन आहे का? मन तर मी आहे ना, तू नसताना मन तर का समजतो? आणि हे असे पाळू नाही जवळ बरं का, टेन्शन, कुठून आणणार दगड? अरे बघू ना म्हटलं, बघू, पण कसं आहे शब्द देताना विचार करा. म्हणून तू गप ना. भगवंताने पृथ्वी निर्माण केली आहे, ज्ञानोबरायचं मंदिर बांधतोय आपण, माऊली सोय करतील ना. नाही तरी पण व्यवहार कळला पाहिजे ना. म्हणजे मला सांगतात, आणि जवळ कोणाचे आहेत? आमच्याच तुकड्यावर जगायचं आणि आम्हाला शहाणपणा शिकवायचं, ही जात आपल्याजवळ नकोय, हे लक्षात ठेवा.
दुसरे आले, त्याला सहन झालं नाही, त्यांनी दुसऱ्याला सांगितलं, तिसऱ्याला सांगितलं, चार जण एकत्र आले. महाराज तुमचा निर्णय बरोबर नाही. चौघ जण मिळून पहिल्यांदा एकाने सांगितलं, नंतर पुन्हा चार. काय महाराज हे काही पद्धत आहे का? चार जणांनी तेच. मी म्हणलं नाही, मी माझं बघून घेईल. पुन्हा ते एका गावात गेले, त्यांनी सांगितलं महाराजांचं फार चुकतंय, त्यांनी फार चुकीचा निर्णय घेतलाय. पुन्हा शंभर माणसं आले. माझी मराठी कळल्यावर काय राहिले महाराज? पुन्हा किती आले? महाराज मंदिर बांधा, भव्य बांधा, पण ती आग्रह करू नका की तीन बाय तीनचा दगड असला पाहिजे. कुठलाही मनुष्य आहे ना, असे माणसं भेटत गेले ना, क्रॅक होत होतो. हे तुमचं जीवन आहे. एक माणूस भेटतो, हे चुकीचं करतोयस, दुसरा भेटतो, चार भेटतात, पाच भेटतात. तुमचा जो दृढनिश्चय असतो ना, तो खुंटा हलवतात ती लोक. हे तुझी काय ताकद आहे रे? पहिल्यांदा एखाद्याला एम पी सी करायची, यू पी सी करायची. आपण गडावर एम पी सी चालू केली, तीन वर्षात एकोणीस मुलं लागलेत. बसलेला डिवाइस बी बरं का, नाही तर उगाच त्याच्याकडे पाहून तुम्हाला काहीतरी टेन्शन यायचं. गडावरच आहेत डिवाइस पी, एकोणीस विद्यार्थी लागलेले आहेत. पण सुरुवातीला सांगणारी लोक सांगणारी लोक टेन्शनमध्ये. तसं तुम्ही तुमच्या जीवनात अभ्यास करा, तुम्हाला जे व्हायचं आहे ना ते पक्क करा. किती लोक झोंबू द्या तुम्हाला. दोन सुरुवातीला एक सांगणार, नंतर दोन सांगणार, चार पाच जण, हे काय याची काय लायकी काय एम पी सी क्रॅक करायची? तुमच्या दृढनिश्चयाला, तुमच्या धैर्याला ढासळवणारी संगती तुमची. राहू नका त्या संगतीमध्ये. म्हणून संत संगे तुमच्या इच्छेला मजबूत करणाऱ्या संगतीमध्ये राहा. तुमची जी झालेली इच्छा आहे तिला जोपासणारी माणसं पाहिजेत. त्याला बायको म्हणतात बरं. नवरा काम करतोय ना, मुलगा काम करतोय ना, आई आणि मुली पत्नी सपोर्ट करतात. मग कधी कोणत्याही मोठ्या माणसाची मुलाखत ऐका, कोणत्याही, त्याचं पहिलं वाक्य आहे, घरातून सपोर्ट होता. नवीन प्रयोग आहेत, नवीन प्रयोग करतोय, पण मला घरातून सपोर्ट होता. घरातून विरोध झाला तर तो का माणूस खचला जातो तो. पहिला टप्पा इथून पुढे तरुण पोरांनी लक्षात ठेवा, धैर्य गाळणाऱ्या माणसाच्या सोबत नका राहू. तुम्ही आता आपली ज्ञानेश्वरी आली बरं का, काल चौथा अध्याय आलाय. मोबाईलमध्ये ज्ञानेश्वरी वाचा. मी रोज चार तास ज्ञानेश्वरी लिहितोय मोबाईलमध्ये ज्ञानेश्वरी. दुसऱ्या अध्यायामध्ये कृष्णाचे शब्द आहेत. अर्जुन जेव्हा घाबरला ना युद्धाला, तो म्हणला मला युद्ध करायचं नाही. भगवंताचे पहिले वाक्य दुसऱ्या अध्यायातल्या घरी गेल्यानंतर ओव्या वाचा, आणि त्यातलीच एक ओवी बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या पहिल्या मुखपृष्ठावर लिहिलेली, त्याचं नाव ज्ञानेश्वर महाराज आहेत. विठाला विठाला.
काय लिहिलंय? सांडी हे मूर्खपण, उठी घे धनुष्यबाण. दुसरी ओवी सांगतो जी मुखपृष्ठावर लिहिलेली आहेत, हृदयाचे ढिलेपण हे तर निकियासी नव्हे कारण. अर्जुना, हृदयाचं ढिलपण हे संग्रामामध्ये पतन होणार आहेत, हे आपल्यासारख्याला योग्य नाहीत. म्हणून गीता जगात प्रसिद्ध झाली. धैर्य देणारी संगती पाहिजे, आपल्या इच्छेला जोपासणारी संगती पाहिजेत, आपल्याला मोठं करणारा सपोर्ट पाहिजेत. नाही झालं ना मोठं लगेच खच. शकुनी जीवनात नसावे, महाभारत घडल्याशिवाय राहत नाही. ते त्याचं राज्य सोडून दिलं त्यांनी आणि इथं कुरापती करत बसला. अशी माणसं घरात ठेवू नका. तुम्हाला दया येते, गरिबाचं पोरगं आहेत, पण फार काडी लावून घर खराब करतं. नका करू असं. म्हणून एक पहिली गोष्ट, आपल्याला प्रोत्साहन देणारी कंपनी पाहिजे. आणि दुसरी, जी मनात इच्छा आली तिला मजबूत करणारी पाहिजेत. आता तुकोबाराला गावातून काढून दिलेलं आहे, सगळ्या लोकांनी विरोध केलेला आहे, आता त्यांना कोण साथ देणार आहेत? मग भगवंताला ते प्रार्थना करतात, देवा हीच व्हावी माझी. मला माणसं साथ देत नाहीत, लोक साथ देत नाहीत, लोकांनी त्रास देऊन गावाच्या बाहेर काढले आहेत, पण माझी इच्छा बदलली. म्हणून देवा माझ्या इच्छेला संसाराच्या इच्छेत बदलू नकोस. हीच शब्द फार महत्वाचा, सकारात्मक आहे, दुसरं नको. हीच व्हावी आहे नाही, व्हावी माझी आस, माझी इच्छा कायम हीच झाली पाहिजे, तुझ्या चरणाजवळ मी राहिलो पाहिजे. विठाला विठाला. म्हणून जपा संगतीला, संगतीला जपा. आणि जितकं तुम्ही संगतीला जपाल ना तितकं तुम्ही मोठे व्हाल. हे मधले जे दोन प्रमाणे ना ते मागणीचा आकार आहे. पंढरीचा वारकरी हीच व्हावी माझी आस किंवा चंद्रभागे स्नान, याच्यापेक्षा महत्त्वाचा शब्द आहे इच्छा होणं. हीच व्हावी ही इच्छा. तुम्हाला इच्छाच होत नाही आणि झाली ना तर जवळची मित्रमंडळी एका मिनिटात बात करून टाक, जाऊ दे रे. आता श्रावण चालू आहेत, बऱ्याच लोकांनी पाळलेलं आहे, पण दोन चार मित्र भेटतात, जाऊ दे रे काय अंधश्रद्धा आहे ती, नाही नाही घरी सांगितलं, घरच्याला काय माहिती होते, चल. आपल्या इच्छेला ढासळणारी लोक आहेत, बर्बाद करणारी लोक आहेत. म्हणून संत संगतीमध्ये राहा. जिथं आपल्या इच्छेला उंची मिळेल, आपली इच्छा आणि आपण मजबूत होऊ, त्या लोकांची पहिली संगत पाहिजे. आणि दुसरी, आपली इच्छा चांगली व्हायला पाहिजे. इच्छा चांगली होण्यासाठी चांगल्याच्या संगतीत राहा. हीच व्हावी माझी जन्मोजन्मी तुझा दास विठोबा रखुमाई.
विठोबा.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा.